हॅलो नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? तर बघा शुभ सकाळ मस्त अशी झालेली आहे छानपैकी आणि आमची कामं चालू आहे तिकडे. आज सुट्टी आहे तर म्हटलं जरा आवरूया सर्व. असं चेतन पण इकडे हे बघा, आता जरा लादी वगैरे पुसून घेते आणि चेतन पण इकडे जरा हे बघा साफसफाई काहीतरी करतोय चेतन. हे बघा पूर्ण घेऊन सर्व काढतोय ते बघा. <laughs> हो इकडे जरा कांदे वगैरे हे बघा ठेवले जरा व्यवस्थित करून. हे बघा त्यांची सालं वगैरे काढून ठेवली सर्व पिशवीमध्ये. हे बघा हे बघा अशी एवढी निघाली आहेत. त्यांना जरा ठेवलंय वाळण्यासाठी. थोडेसे कपडे होते ते पण धुतले मंडळी मी. हे बघा इकडे आवाज येतोय का? कामं चालू आहेत बिल्डिंगचं. झाडांना पाणी घालायचं राहिलंय जरा, ते फक्त घालते आता थोड्या वेळाने. आणि जोपर्यंत हे काम होणार नाही तोपर्यंत सगळं काही आवरणार नाही बघा व्यवस्थित असं. जरा कपडे वगैरे काढले, जरा घड्या घालून ठेवते कपड्यांच्या, म्हणजे आता परत जे आता धुवायचे चेतनचे सगळे. चेतनने भरपूर कपडे काढलेत, काही विचारूच नका. हे बघा पूर्ण बेडशीट वगैरे सर्वच धुवायला. आणि मॅडमचा पिंजरा साफ करायचा राहिलेला आहे, तर लादीपासून पिंजरा साफ करून घेणार. आणि हे बघा थोडेसे कांदे ह्याच्यात पण ठेवले आहेत मी बघा. हे बघा सुकण्यासाठी एकदमच ओले होते ना ते म्हणून. बघा सकाळचं कसं वातावरण आहे, थंड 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 हवा सुटली आहे. सोनू उठली तू? अनामिका ए पिल्लू उठली का? उठली का तू? हा उठलीस? हे आता आली आली, आता उतरेल खाली, आता उतरेल खाली. बघतो जरा जमलं तर डिमार्टमध्ये वगैरे पण जाऊन यायचं आहे, थोडं सामान वगैरे घेऊन येतो. गेल्या महिन्यात पण मी काही तिकडेच गेले होते ना, तर काय आणलं वगैरे नव्हतं. हे बघा चेतनचे कपडे अजून ठेवलेत त्याने इकडे. हे बोलतो घालायचे आहेत माझे, बोलतो चांगले आहेत बोलतो, पण त्याला विचारते नाहीतर ह्यातलं पण. चेतन हे बघ इकडे तीन टी शर्ट्स आहेत. चेतन हे चेतन इकडे तीन टी शर्ट आहेत म्हटलं. हो हो काय सांगतोस, हे सगळे धुवायचे आहेत? मला वाटलं ते तिकडे टाकलेच नाही, हे सर्व असेच ठेवायचे असं वाटलं मला. काय बोलायचं आता. हे सर्व पसारा ठेवून घेते जरा लावते. ते बघा सर्व धुवायला वगैरे काढले, उशांची कवरं हे ते, आणि हे जरा घडी करून कपडे ठेवते सर्व. हे बघा कपड्यांचा नुसता गोंधळ, काही विचारू नका. सगळ्यांकडे तीच परिस्थिती असेल ना कपड्यांच्या बाबतीत, मग काय. मंडळी बघा माझं काय चालू आहे इकडे, जेवण करते जरा. इकडे असं मस्तपैकी चेतनला ठेवलंय पाणी तापायला, जरा राईस वगैरे झालाय. इकडे मस्त आमटी केली. आणि इकडे हे बघा मी काय करते, काय सांगा, हे सोयाबीन सोयाबीन ना असं जरा फ्राय करून घेते इकडे बघा असं. हे बघा असं थोडंसं, म्हणजे कसं जरा तेलात असं फ्राय केलं ना का मग छान लागतं, चांगलं लागतं. नंतर याला फोडणी देणार छान अशी. इकडे अशी केली आहे आमटी, हे बघा डाळीची आमटी केली आहे. डाळीची आमटी काय विचारू नका, खूप दिवसानंतर केली आहे डाळीची आमटी बघा.
यो हे बघा, कोथिंबीर नाही आहे कारण आणलेलीच नाही कोथिंबीर, त्यामुळे घालायची बाकी आहे अजून. आता बघू, चेतन जात असेल तर हे करणार, नाही तर मग संध्याकाळीच वगैरे जाऊ आम्ही मार्केटमध्ये, तेव्हाच आणणार आता. चालतं, काय हरकत नाही. आणि हे बघा, हे तूप बघा, दिसते तुम्हाला? हे बघा, गरम केलं होतं मी, परत बघा कसं झालं. मला वाटतं थंडीमुळे झालं असेल का हो? सांगा जरा, कशामुळे झाले? थंडीमुळेच बहुतेक, आहे की नाही? छान असं जरा ऊन पडले बाहेर बघा. चेतन जरा आता आंघोळ करणार आहे, जरा मी माझं हे आवरून घेते लवकर लवकर आणि बघू जमलं तर मग डीमार्टला जायचं आहे. डाळीची आमटी भात आणि आता हेच केलं आहे सध्या तरी. हे बघा अशा प्रकारे फ्राय करायचं आहे ना असं, हे असं फ्राय केले की छान लागतात. मग आता फोडणी घालते आणि लगेच मस्तपैकी जरा भाजी बनवून घेते याची छान अशी. चेतन पाणी तापलंय हा.
हो.
बघा मंडळ, इकडे बघा थोडीशी मेथी ठेवली होती, म्हटलं जरा पराठे वगैरे काहीतरी करेन म्हणून घालेन, पण कशी सुकली बघा. थोडी थोडी घेते त्यातली काढून बघते चांगली वाटते का. हे बघा, है ना, कशी झाले बघा एकदम. जरा घेते. आणि अनामिका ते बघा तिकडे दिसते तुम्हाला. पिलू अनामिका इकडे बघ, इकडे बघ, बघा आता इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कुठे आहेस? ये ये ये. हो ती बघा आली, दिसते दिसते ती बघ, तिथे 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 तिथे. <laughs> खूप मस्ती करते, खूप मस्ती करते. तिला ठेवलंय जरा वरती, जरा बघते, जरा साफ करते थोडीशी. भाजी शिजते तोपर्यंत. चढली बघा वरती, बघा चढली वरती. हम्म, बघतीय वरती काहीतरी. ए काय बघते सोनू, वरती काय बघते? हा काय बघते ग?
म्हणजे आता जेवण वगैरे झालं म्हणतात, तिथे भांडी घासते म्हणतात.
हो भांडी घासते.
खूप छान भाजी झाली होती म्हणतात. हो, मला तर खूप आवडली. मस्त अशी सोयाबीन,
पण आता वाटप नव्हतं टाकलं, तर फ्रायवालीच बनवली होती याच्यामध्ये असं
तरी पण खूप छान झालेली. फ्राय पण मस्त झाले होते.
कांदा वगैरे आणि टोमॅटो वगैरे घालून सगळे मसाले वगैरे.
हम्म, कांदा टोमॅटो मस्त मसाले घालून मस्त अशी भाजी, यम्मी भाजी एकदम झाली होती.
हम्म, अनामिकाला घातली टोमॅटो?
नाही घालायचं आहे.
अनामिकाने आंघोळ केली.
अनामिकाने आंघोळ केली आहे.
आता वाजले किती? दोन वाजलेत ना?
हम्म.
दोन वाजता आंघोळ केले बघा अनामिकाने.
तर तिला काहीतरी टोमॅटो घालतो खायला.
हम्म, तसं खाल्लंय तिने सकाळपासून, पण तिला आता परत हम्म, आज डाळ भात बनवला होता, डाळीची आमटी आणि सोयाबीनची भाजी.
आणि आणि मस्त डाळ भात पण होता ना, डाळ पण मस्त झाली होती एकदम. सोयाबीनची भाजी.
आज शॉर्टकट केलं होतं जेवण, जास्त नाही केलं होतं, कारण सकाळपासून सगळी कामच आवरतोय आम्ही.
हम्म.
किती म्हणतात ना, बरीच कामं होती.
हो,
चेतनला विचारा किती कामं होती, किती कामं केलेली आम्ही.
भरपूर. सकाळी उठल्यापासून आम्ही कामच सगळे आवरतोय, म्हणजे साफसफाई, क्लिनिंग.
असं वाटतं की असं वाटतं की काय करा कामं करतायत, पण जो करतो त्याला माहिती आहे किती आहेत ती, आहे की नाही?
हो, कचरा, लादी, परत भंगार पण होतं ते काढलं, कारण ते कसं धूळ वगैरे खूप उडते ना इकडे, म्हणून ते काढलं सगळं.
हो, सगळं द्यायचं होतं ते सगळं काढलं, तेच ना.
तरी आता कपडे मशीनला लावायचे आहेत, ते आता लावून घेतो.
तर कपडे लावायचे तर मशीनला,
ममता आवरते तोपर्यंत.
ते सगळं झालं. आता मग जमलं तर बघू जरा डीमार्टला जाऊन यायचं आहे असं म्हणतीये, तर बघूया
डीमार्टला जायचं आहे, बाजारात जायचं आहे, अशी कामं आहेत भरपूर पेंडिंग.
होईल का.
हो, बघूया बघूया जमेल तेवढं करू, असं नाही की आजच झाली पाहिजे सगळे.
एकदम गेलं की मग लोड पण पडतो माहितीये का, तेच ना.
तर चला मी कपडे मशीनला लावतो, ममता इथे भांडी आवरते.
तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि चेतनने बघा चहा बनवलाय मस्त असा आहे बघा, छान चहा प्यायला बसलाय चेतन. गुळाचा चहा, गुळाचा चहा बनवलाय चेतनने.
या सर्वांनी मंडळी चहा प्यायला,
बघा चेतन बसलाय पिण्यासाठी.
या सर्वांनी
आली बघा बघा.
चहा प्यायला या मंडळी.
हम्म, या सर्वांनी चहा प्यायला, आम्ही पण चहा प्यायला बसतोय आता. हॅलो नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी कालचा ब्लॉग आज मी कंटिन्यू करणार आहे, तर सर्वांनी बघा, कोणी स्किप करू नका. छान असा सर्वांनी असाच भरभरून प्रतिसाद द्या लाईव्हला सुद्धा आणि माझे सर्व कंटिन्यू व्हिडिओसुद्धा बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला बिलकुल विसरू नका, कारण की तुम्ही लाईक कमी करताय व्हिडिओला, व्हिडिओज बघतात पण लाईक करत नाही आहात. तर प्लीज लाईक करा, कमेंट शेअर नक्की जरूर करा जास्तीत जास्त. त्याबरोबर हाईपसुद्धा द्या मित्रांनो, हाईप पण देत नाही आहेत तुम्ही माझ्या व्हिडिओला. तर या सर्व गोष्टी म्हणजे म्हणतात ना, विसरू नका करायला, नक्की करा. तर कालचा ब्लॉग कंटिन्यू करा. अनामिका इकडे बघा मस्तपैकी पेरू खात बसली आहे आणि तर कामं चालू आहेत. चेतन काहीतरी सोसायटीचं काम वगैरे करतोय वाटतं. चेतन मगाशी गेला होता, हे बघ जाऊन आलाय. तर अशी वांगी वगैरे घेतली, वांग्याची भाजी करते जरा मस्तपैकी अशी बघा. हे जरा काढून ठेवले तिकडे असे वाटप करण्यासाठी आणि बाकीची सर्व कामं चालू आहेत हे बघा. आणि हे घातले होते मी जरा काल हे कुळीथ, हे बघा कुळथाला बघा कसे मस्तपैकी हे आलेत की नाही, मोड आलेत बघा छान असे. उद्या किंवा परवा, परवा नाही उद्याच वगैरे करू आपण त्याची आमटी किंवा भाजी वगैरे असं काहीतरी मस्त छान खूप सुंदर होते कुळथाची भाजी किंवा आमटी. आमच्या कोकणात खूप करतात छान अशी. आम्ही जे पिठलं करतो बघा पिठलं, ते पण ह्याचंच करतो. कुळथाचं पिठलं करतो की नाही ते ह्याचंच असतं. हेच असतात ना सुकलेले, त्यांनाच असं भाजतात वगैरे, त्यानंतर त्याची सालं काढायची वरती त्याचं पीठ करतात असं दळून. <laughs> तर कोणी कोणी खाल्लंय ते पिठलं नक्की सांगा कमेंटमध्ये मला, आणि कोणाकोणाला आवडतं ते सुद्धा सांगा.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. जरा सर्व बऱ्यात ना? आज संडे, आज सुट्टी आहे आणि आमची पण जरा कामं वगैरे आता चालू आहेत. आवरला आताच थोडं जाऊन आलो खाली, थोडं सामान घ्यायचं होतं ते घेऊन आलो. आणि त्या ममता बघा, ममताची तयारी चालू आहे. हे बघा ममता मस्त असं भाकऱ्या बसते आणि त्या भाजीची तयारी चालू आहे. काय करणार असं ममता मग आता?
वांगे बटाट्याची भाजी करायची, भाकरी भाजी खायची.
वांग बटाट्याची भाजी करणार आहे मस्त. अनामिका बघा, अनामिका जरा रागवली आहे ते आमच्या अंगावरती धावून. तिला पेरू आणलाय मस्त खायला जरा, ते बघा कट करून टाकलाय, तिला ठेवलंय तिथे खायला. आणि ममता असं मस्तपैकी मी वांगी घेऊन आलोय बघा, ही वांगी घेऊन आलोय अशी, त्याची आता भाजी करणार आहे ममता. काय म्हणता,
हो
काय बोलताय मग बाकी? आज लाईव्ह घेणार आहे का?
बाकी ठीक मस्त. हो लाईव्ह घेणार आहे, जरा काम आहे.
लाईव्ह घेणार आहे मंडळी, या सर्वांनी लाईव्हला या, जॉईन व्हा.
हम्म
खाली जरा कामं चालत त्यामध्ये आवाज येतोय असेल सर्व.
आवाज येतो.
तर बघा मस्त असं तांदळाची भाकरी असं असं फुगवून करते ममता मस्तपैकी.
तांदळाची भाकरी, तांदूळाची भाकरी, तांदूळाची. हम्म ती मस्त फुगली होती.
हम्म, आता मस्त फुगली होती व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधीच.
तम्म.
म्हणजे अनामिकाचं काय चालू आहे बघा, ती नुसती धावते धावते इकडेच येते. चला तिला घेऊया जरा. या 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 या. हम्म, आली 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 अनामिका जवळ. काल रात्री मंडळी अनामिका मला चावली आहे बघा या बोटाला, ते आता फुगला होता जवळजवळ बोट माझा. तर रागवते ती, कारण कसं आहे जास्त तिला घेता येत नाही ना, त्यामुळे रागवते ती. आता ममताचं बघा चालू आहे काम, तोपर्यंत मी पण थोडा थोडंसं माझं काम आवरून घेतो. जरा सोसायटीचं जरा लिहायचं बाकी आहे ते लिहितो मी. काय म्हणतात इथे बघा, हे सगळे नारळ ममताने काढलेत.
हम्म.
ममता नव्हती तेव्हा मी ठेवले होते असेच फोडून, काय करता आलं ना त्याचं.
ते वाटप करायचंय ना म्हणून काढले.
आता ममता त्याचं वाटप करणार आहे. बरं पडतं ते भाजीत वगैरे टाकायला मस्तपैकी. आता टाकणारच ममता या वांग्याच्या भाजीत?
ते रिस्क नाही.
नाही टाकणार. ओके ठीक आहे, चालेल. तर आता अशा प्रकारे तयारी चालू आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात ना, ते व्हिडिओ बघत राहा, लॉंग व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ, त्याला मस्तपैकी रिस्पॉन्स देत राहा व्हिडिओजना.
आता काढ.
तुमचं लाईक, कमेंट, हाईप पण देत राहा. असं तुमचं प्रेम भरभरून भेटू द्या.
आता ही बघा.
भाकरी बघ कशी फुगताय मस्तपैकी. मोठ्या व्हिडिओला हाईप देत जावा मंडळी. कमेंटच्या बाजूला येतं बघा लेफ्ट साईडला ऑप्शन हाईप, ते हाईप सर्वांनी देत राहा. त्याच्यामुळे व्हिडिओला ग्रोथ व्हायला जरा चांगली मदत होते. आणि कसे व्हिडिओ वाटतात ते पण तुम्ही सांगा कमेंट्सद्वारे आम्हाला. असं तुमचा सपोर्ट, प्रेम असंच असू द्या. जमलं तर सर्वांनी मेंबरशिप पण घ्या, सुपर चॅट पण करा. कोकणी डॉट चेतन या चॅनलला पण सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला ममताच्या केलं आहे तसंच माझ्या पण करा. अनामिका व्लॉग्स आणि कोकणी डॉट चेतन या दोन्ही चॅनलला भरभरून प्रेम द्या मंडळी. आणि लाईव्हला पण येत राहा ममताच्या.
बरं.
हे बघा मस्त अशी भाकरी फुगली आता, एवढी नाही फुगली पण मगाशी मस्त फुगली होती एकदम.
नाही फुगली तेवढी ही. हम्म. त्या मस्त फुगल्या होत्या दोन.
ती पण चालेल,
एक त्या दोन फुगेल ती पण ती. तोपर्यंत तोपर्यंत इकडे करपतं ना खालच्या बाजूला, तिकडचं फुगेपर्यंत असं होतं.
फुगेल, थोडा वेळ जाईल. हम्म. हम्म. तर मंडळी अशा प्रकारे जेवणाची तयारी चालू आहे. चला आम्ही जरा आटपून घेतो तोपर्यंत. काय म्हणतो,
तर इकडे बघा माझी भाजी झाली आहे रेडी, छान अशी मस्त वांगी. आज ना मी बघा अशी कशी कट केलेत बघा वांगी मी, काय वेगळीच कट केलेत, काय विचारू नका. अशी कधी कट करत नाही पण अशी कट केलेत हे बघा अशी, हे बघा छान अशी, म्हणजे अशी म्हणतात ना असं लांबडी लांबडी तसं कट केलं हे बघा. असं जास्त शिजली वाटतं ना वांग्याची भाजी, हे बघा जास्त शिजलेली आहे हे बघा. एवढं चेतनने झाकण, चेतनला म्हटलं तर जरा फक्त झाकण ठेव भाजीवर, तर चेतनने तर पूर्ण पॅकच करून टाकलं हे बघा. तर भाजी रेडी झालेली आहे आणि मस्तपैकी आता भाकरी पण झाली आहे रेडी. आणि दोघं इकडे काय करतायत ते मला जरा बघू द्या, दोघांचं काय चालू आहे इकडे.
काय झालं म्हणतात, पूर्ण पॅक केलं का?
झालं सगळं? मग पूर्ण पॅक नाही करायचं, जास्त शिजली मग तेच ना, पूर्ण पॅक नाही करायचं, पूर्ण पॅक केलं चेतनने.
जास्त शिजली का ती? झालं मेंटेनन्सचं सगळं आपलं काम
ये ये येते घ्यायला सांगते वर करून, कसं एका तो डोळ्याने बघते वरती, घ्यायला सांगते मला. झालं काय ते लिहित होत असते, लिखाण झालं कम्प्लीट?
झालं.
हे टाकलंय.
कामं जोरदार चालू आहेत मंडळ इकडे खाली ते बघा बिल्डिंगमध्ये, काय विचारूच नका.
ते असं टाकलं ना मेंटेनन्स लवकरात लवकर करतात ते.
सर्वांची कामं चालू आहेत. जो हे काम चालू आहे ना तेव्हापासून काही मनच नाही माहितीये का. म्हणजे म्हणजे म्हणतात ना की सर आवाज पण येतोय ना सारखा, म्हणजे मोठ्या मोठ्याने आवाज येतोय असं दिवसभर, खूप असं इरिटेट व्हायला होतं माहितीये. तरी मी नव्हते इकडे, ते बरं होतं खरंच नव्हते ते, कारण की एवढा आवाज येतो ना रोज, काय विचारू नका. आवाज सुद्धा. आणि असं वाटतं की कधी एकदाच हे काम होतंय माहितीये का, असं झालंय मला. <laughs> असं वाटतंय कधी एकदाच आमचं हे सर्व काम होतंय कम्प्लीट. काय माहित आहे समोरच्या बिल्डिंगवाले पण करणार आहेत का माहित नाही.
हॅलो, नमस्कार मंडळी.
तर चला म्हणजे हा माझा ब्लॉग आहे तिकडे आता मी एंड करणार आहे. आणि आता मी जेवण वगैरे करून घेतो, छानपैकी भाकरी भाजी केली ती जरा जेवण करते आणि तुम्हाला भेटते छानशा पुढच्या मस्तपैकी ब्लॉगमध्ये.
Yes,
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. सर्वांनी व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye, love you all, take care.
bye bye.